वेल, नमस्कार मंडळी. आजचा आमचा शेवटचा दिवस आहे. आज आम्ही गणपतीपुळेवरनं निघालो आणि घरी जायच्या परतीच्या प्रवासामध्ये आहोत. फार एन्जॉय केलं या ट्रिपमध्ये. आम्ही ट्रिप चालू केली होती घरापासून. पहिल्या दिवशी आम्ही आलो होतो गणपतीपुळेला. गणपतीपुळ्याला स्टे करून, देवाचं दर्शन करून आम्ही निघालो होतो गोव्याला. गोव्याला आम्ही 2 नाईट 2 रात्र थांबलो. अमेझिंग एक्सपिरियन्स होता यावेळेस गोव्याला. गोव्याला काहीतरी वेगळं करायचं एवढं नक्की ठरवलं होतं. त्यामुळे ह्यावेळेस इंस्टाग्राम फूड ब्लॉगरकडनं थोडंसं इन्स्पायर होऊन आम्ही मोठ्या बॅनर्स खाली न जाता थोडंसं स्ट्रीट फूड एक्सप्लोअर केलं. Ross omelette as the Goan classic, which was one मला खायचं होतं. चिकन कॅफरियाल, माझ्या अंदाजाने chicken cafreal is also one of the Goan delicacies which everyone prefers. Sandeep Ross ऑमलेटला आम्ही गेलो होतो रॉस ऑमलेट खाण्यासाठी, जे पणजीला आहे. बरेचसे लोक जे आहे पणजीला नेहमी स्किप करतात. मे बी जर त्यांनी कधी पणजीच्या चर्चला जर व्हिजिट केला असेल तर तिथे समोरच थोड्या अंतरावरती संदीप रॉस ऑमलेट आहे. त्याच्याकडे फ्राईड चिकन आणि त्याची पण फार चांगली व्हरायटी आहे. डिसेंट फूड आहे as compared to the price that they are offering. Nice taste. मला तो थोडासा लेस स्पायसी वाटला. दुसऱ्या दिवशी आम्ही एक लोकल बारमध्ये गेलो होतो. कॅफरियल म्हणून होतं. तो बागा कलंगूटच्या एरियामध्ये आहे. Another gem, typical local Goan bar आहे, वेअर तुम्ही तिथे बाहेर बसून सुद्धा पिऊ शकता रस्त्यावरती. मी एकदम ॲक्सिडेंटली तो डिस्कवर केला, कारण की मी ज्यावेळेस बाहेर जात होतो तिकडे तीन फॉरेनर बसून बिअर पित होते आणि सगळ्यांना वेव करत होते. इन्सिडेंटली मी सुद्धा वेव केला. म्हटलं, "Oh, that's such good place to sit." आणि फायनली मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो. आम्ही बाहेर नाही बसलो ऑफकोर्स, कारण की तिथे ऑलरेडी फॉरेनर्सने ऑक्युपाय केलं होतं. I think that's a favourite place for the foreigners to sit and have a look at the chaos of the आपलं जे ट्रॅफिकच्या केऑसला बघायला त्यांना थोडी मजा वाटते. बट येस, वन थिंग मी एक नक्की नोटीस केलं की गोव्याला फॉरेनर येऊन एन्जॉय करतात. ते चिकन कॅफरियल तिकडचं थोडंसं मला हे वाटलं, कारण की चिकन बॉईल केलेलं होतं, त्याच्यावरती कॅफरियलची ग्रेव्ही टाकली होती. Perhaps I would not prefer that.
To taste माझ्या अंदाजाने कॅफ्रियलचे पीसेस जरा छोटे करून. आणि हा एक hotel, this was another hotel Abhiruchi. हे आम्ही पहिल्या दिवशी इथे जेवण केलं होतं. Nice food, really enjoyed the food. Decent quality आहे फूडची आणि बरीच गर्दी असते इथे. तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता. येस, मी होतो चिकन कॅफ्रियलला. Chicken cafreal maybe chunky piece दिला होता ब्रेस्टचा, त्याच्यामुळे तो थोडासा ड्राय वाटला. मे बी जर आम्ही छोटे पीसेस करून जर घेतलं तर maybe it would have been more soaked in. खायची पण मजा जास्त आली असती. It's okay. Ross omelette पण आम्ही ट्राय केला होता कॅफ्रियलला, but that Ross omelette was a bit spicy. मला वाटतं टू एखाद्या फॉरेनरसाठी तर नक्कीच खूप स्पायसी असतं. माझ्यासाठी पण स्पायसी. ॲक्च्युली गरम मसाले, खडे मसाले थोडे जास्त होते. Not to complain, but हा माझ्या लायकिंगसाठी थोडे जास्तच होते ते. कोकणामध्ये असे ब्युटिफुल टर्न्स आहेत, नक्की एन्जॉय कराल. नक्कीच बरेच जण कंटेस्ट करतात की बाबा बाईकवरतीच गोव्याला जायची काय हौस आहे, पण आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या बकेट लिस्टवरती असणारी ही गोष्ट आहे आणि ती परहॅप्स मी टिक केली. गणपतीपुळेला इनफॅक्ट दोनदा आलो आम्ही. या ट्रिपमध्ये तर दोनदा आलो. पहिल्यांदा आलो होतो गणपतीपुळेला मी आणि आज परत रिटर्न येताना सुद्धा आम्ही गणपतीपुळेला आलो, कारण की गुहागरला आम्हाला चांगलं स्टे ऑप्शन भेटलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आरेवारे बीच ॲब्सोल्यूट ब्रेथटेकिंग बीच आहे आणि आयुष्यामध्ये कधी ना कधी ह्या बीचला नक्की येऊन जा. You are going to be in love with that beach. एका दिवसात नाही होत. माझ्या अंदाजाने आरेवारेला आलात तर निदान 2 दिवस तरी या शांततेत झोपा पाण्यामध्ये. प्रिस्टीन बीच आहे, परहॅप्स लेस क्राऊडेड. खायचे डिसेंट ऑप्शन्स आहेत इथे. Until unless you don't ask anything, काहीतरी जगावेगळं नाही मागितलं तर you'll get good food. Ganpatipule obviously त्याच्या बाजूला आहे 4 किलोमीटरवरती, तिथे खूप डिसेंट खायचे ऑप्शन्स आहे. व्हेजसाठी तर आहेतच आणि नॉनव्हेजसाठी पण आहे. <coughs> नक्की परत येऊ. इथे दोन रिसॉर्ट्सला आम्ही व्हिजिट केलं होतं. त्यातला एकाच दोघांचे लोकेशन सुपर्ब होते, पण सर्व्हिस लेवल थोडीशी इम्प्रूव्ह झाली असेल, पण ठीक आहे. Don't want to name them anything, but yes, decent होते. For a family I would have expected much better, but if you are a solo, that's okay. I am not that picky about it. पण फॅमिलीसाठी नक्की थोडंसं चांगलं हॉटेल किंवा चांगली सर्व्हिस एक्सपेक्ट करतो मी. चला चला तर मग हा ब्लॉग बराच मोठा झालेला आहे, तर नक्की भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.